नमस्कार, Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. तसंच आज आपण बघणार आहोत चौ चौथा श्रावणी सोमवार, जो की अठरा ऑगस्ट रोजी आहे. तर आपण त्याचं महत्व बघूया. चला तर बघूया श्रावण सोमवार आणि महत्व. श्रावण महिन्यात भगवान शंकराला भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यातले सोमवार श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी भाविक भगवान शंकरांची पूजा करतात व उपासना करतात आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. श्रावणी सोमवाराचे व्रत केल्याने सुख समृद्धी येते, तसेच आरोग्य लाभते अशी मान्यता आहे. या दिवशी अनेक लोक शंकरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात आणि अभिषेक सुद्धा करतात. तसंच श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस येत्या दोन हजार पंचवीस अठरा ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी भाविक उपास पूजा उपवास करतात, तसेच पूजा करतात, इतर धार्मिक विधी करून शंकर भगवानांना आराधना शंकर भगवानांची आराधना करतात, भजन कीर्तन करतात, उपवास करतात असे आहे. शंकरांची आराधना करतात. तसेच या दिवशी अनेक लोक मंदिरात जाऊन शंकरांची पूजा करून शिवामूठ अर्पण करतात. शिवामूठ म्हणजे शंकराला अर्पण करण्यासाठी धान्याचे विशिष्ट प्रकार, जसे की तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे. तसंच चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाविक जवस देवाला अर्पण या म्हणजे अठरा ऑगस्टला आपल्याला ह्या वेळेस काय चौथ्या श्रावणी सोमवारी जवस अर्पण करायचं आहे. तसंच काही टिप्स. श्रावण महिन्या महिना आणि सोमवाराचे व्रत दोन्ही धार्मिक दृष्ट्याने खूप महत्वाचे मानले जाते. या महिन्यात भाविक भगवान शंकरांची पूजा करून त्यांच्या कृपेने आशीर्वाद हे प्राप्त करतात. अशाच प्रकारे महादेवांची आपल्याला सकाळी उठून अभिषेक करायची, देवांची पूजा करून घ्यायची, महादेवांचा अभिषेक करायचा. तुम्ही मंदिरात जात असाल तर ठीक आहे, नाहीतर घरात पण तुम्ही महादेवाच्या पिंडीला पूजा करू शकतो. तसंच बेलाच्या पानाचे काय एवढे महत्व आहे महादेवांना. बेलाचे पान हे महादेवावर अर्पण करतो. बेलाचे बेलाचे पान पर्याय कथा आहे. भगवान शिव समुद्रात मंथनाच्या वेळी भगवान विष्णू शिवाने विष प्रदान केले होते, तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होत होते. तसेच बेलाच्या पानात विषधर्म आहे, म्हणून बेला म्हणून त्यांच्या डोक्यावरती बेलाचे पान हे ठेवण्यात आले होते महादेवाच्या डोक्यावरती. तसेच बेलाचे पान हे महादेवाला अतिप्रिय आहे. तसेच बेलाच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहेत. बेलाच्या पानाचा आयुर्वेदामध्ये खूप उपयोगी आहे आणि महत्व आहे. तसेच बेलाच्या पानाचा जर तुम्ही ज्यूस रिकाम्या पोटी घेतला तर हृदया हृदयाच्या समस्या हे दूर होतील. तसेच ब्लड सर्क्युलेशन सुद्धा छान होते. तसेच शिव महापुराणात असे सांगितले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे.
तसेच असे म्हटले आहे की बेलाच्या झाडाजवळ जे कोणी शंकरांची पिंडी ठेवून पूजा करतो सदा आनंदी राहतो. तसेच भगवान शिवांना बेल अर्पण करताना त्रिधल त्रिगुणात्मक त्रिनेत्रम त्रिजन्म पाप निवारम बेलपत्रम शिवा शिवागणम हे शिवागेनम हे घ्यावे मंत्राचा जप करावा. या मंत्रा मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण आणि तीन डोळे म्हणजे त्रिशूल धारण करणारे, तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला बेलपत्र अर्पण करतो असे म्हणत म्हणत आपल्याला बेलपत्र बेलपत्र हे अर्पण करायचे आहे. बेलपत्राचे खूप महत्व आहे, महादेवांना खूप प्रिय आहे बेलपत्र. म्हणून तुम्ही हा मंत्र म्हणत आपल्याला हा मंत्र म्हणत काय करायचंय, बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. प्रकारे आपल्याला महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. सकाळी उठून त्यांना स्वच्छ गंगाजल, दह्या दुधाने, मधाने अभिषेक करून घ्या. त्यानंतर त्यांना स्वच्छ असं पुसून मग परत आपल्याला काय करायचं, त्यांना गंध लावायचंय, चंदन लावायचंय. परत तुमच्याकडे अत्तर आहे तर अत्तर लावून घ्या. तसंच पांढरे फुलं अर्पण करा महादेवाला. तुम्हाला धोत्र्याचं फूल आणि फळ भेटलं तर ते सुद्धा अर्पण करा. परत आपल्याला एकशे बे एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे. नंतर उद्या आपल्याला सोमवारी, शेवटच्या सोमवारी आपल्याला काय आलेलं आहे, जवस. जवस आपल्याला एक मूठ त्यांना जवस अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर धूप दीप नैवेद्य कर धूप दीप करा व त्यानंतर त्यांना नैवेद्य दुधा दुधा साखराचा नैवेद्य दाखवून अशा प्रकारे आपल्याला चौथ्या श्रावण सोमवाराची पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.